नमस्कार मित्रांनो, आपल्या जीवनात अनेक समस्यांचा सामना आपण करत असतो. काही वेळा ह्या समस्या आपल्या मेहनतीने, विचारांनी किंवा योजनांनी दूर होऊ शकतात. परंतु काही समस्या अशा असतात की त्यातून बाहेर पडणे खूप कठीण वाटतं. अशावेळी आपण ईश्वराच्या शरण जाऊन त्यांच्या आशीर्वादाची प्रार्थना करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका शक्तिशाली देवतेबद्दल बोलणार आहोत, तो म्हणजे गणपती बाप्पा. श्री गणेश हे विघ्नहर्ता म्हणून ओळखले जातात आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील अनेक समस्या दूर होऊ शकतात. गणेशाच्या उपासनेचे महत्त्व. श्री गणेशाची उपासना हिंदू धर्मात विशेष महत्त्वाची मानली जाते. गणेशाला प्रथम पूज्य मानले जाते, म्हणजेच कोणतंही शुभ कार्य करण्यापूर्वी गणेशाची पूजा केली जाते. गणेश हे बुद्धीचे, ज्ञानाचे आणि सुखसमृद्धीचे दैवत मानले जातात. त्यांच्या उपासनेतून आपल्याला या सर्व गोष्टी प्राप्त होतात. समस्या दूर करण्याचे उपाय. सकाळी लवकर गणेश पूजन. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. नंतर गणपतीच्या मूर्तीसमोर आसन घ्यावे. त्यांच्या चरणी गंध, अक्षता, दूर्वा, फुले अर्पण करून गणेश स्तोत्र, अथर्वशीर्ष किंवा गणपती बाप्पांच्या मंत्रांचा जप करावा. या उपासनेतून आपल्याला मानसिक शांती मिळते आणि आपल्या समस्यांचा भार हलका होतो. गणेश गायत्री मंत्राचा जप. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात हा गणेश गायत्री मंत्र आहे. रोज सकाळ संध्याकाळ अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करावा. हा मंत्र बुद्धीला तीक्ष्ण बनवतो आणि अडथळे दूर करून आपल्याला यश मिळवण्यासाठी सहाय्य करतो. गणेश यंत्राची स्थापना. घरातील पूजेच्या ठिकाणी गणेश यंत्राची स्थापना करावी. या यंत्राची नित्य पूजा करावी आणि त्यासमोर दीप प्रज्वलित करून ग गणपते नमः मंत्राचा जप करावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मकता वाढते. दूर्वा अर्पण. गणपतीला दूर्वा अर्पण करणे हे अतिशय शुभ मानले जाते. प्रत्येक मंगळवारी आणि चतुर्थीला गणपतीला एकवीस दूर्वांचा हार अर्पण करावा. हे केल्याने गणपती बाप्पा आपल्या सर्व इच्छांची पूर्तता करतात. मोदकाचा नैवेद्य. गणपतीला मोदक खूप प्रिय आहे. त्यामुळे गणेश पूजेत मोदकांचा नैवेद्य दाखवावा. या नैवेद्याने गणपती प्रसन्न होतात आणि आपल्या समस्या दूर करण्यास मदत करतात.
श्री गणेशाचे आशीर्वाद. श्री गणेशाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी या उपायांचा नियमितपणे अवलंब करावा. आपल्या जीवनातील समस्या आणि अडचणी दूर करून गणपती बाप्पा आपल्याला सुखसमृद्धीचा आशीर्वाद देतील. जीवनात कोणत्याही परिस्थितीत गणपतीच्या कृपेचा विसर पडू देऊ नका. प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात गणेशाच्या नामस्मरणाने करा आणि बघा तुमच्या जीवनात कसे सकारात्मक बदल घडतात. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अजून असेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो आणि तुमच्या जीवनातील सर्व विघ्न दूर करो. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.